मायला bakara अडकून कोण गेलंय आयला?
ए बाबा, कुठं चाललास bakara घेऊन?
हो द्या.
ए पळा पळा, bakara घेऊन चालले आपला.
अहो काय झालं तिथं झाडाला अडकिवलेला होता.
दोनच मिनिट, आमचा bakara आहे, कंदोरी मटनचा bakara आहे.
तुमच्या इथं कंदुरी mutton आहे का?
हा, 250 रुपयाला थाळी आहे.
खरं?
हा.
मग आता bakara तर तुमचा आहे म्हणल्यावर एकदा चेक तर करू द्या मग.
करा की.
आता लगेच भगुण्यात घालणार आहो कायला.
हा, लगेच भुगण्यात घालतो.
चला बरं, मला बघू द्या.
चला.
हे झालं का रफिक भाई? जेव्हा मी स्वतः करील तेव्हाच मला ह्यांच्यावर भरोसा आहे. ठेवलास का बघू ना. अरे बाप, आणि जेव्हा आहे ना आता मला पक्का भरोसा झालाय. आ बा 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 बा. भाकरीची दुरडी आणा. 1 2 3 4 5 6 7 8च का?
तुमचे लय किस्से ऐकल्यात, 35 भाकरी खाता म्हणून. आठ काय व्हायलंय?
अहो म्हणजे 8च का, अजून आणा म्हणायलोय. माहिती आहे ना भाग्यश्रीचे ह्याचे त्याचे ढवारा जेवणाचे किस्से. हा लोक कंदुरीला सुद्धा बोलविनात मला.
पाऊस आले मध्ये बसा, पाऊस आले.
पाऊस येऊ नाही तुफान येऊ, आता 40 भाकरी खाल्ल्याशिवाय अजिबात उठणार नाही. एक नंबर.
काय पाहिजे ती इथंच खावा, ती bakara घेऊन गेल्यासारखं जाऊ नका.
नाही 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 नाही, आता तुमचा bakara नेणार नाही, फक्त येईन तवा शेरवा द्या फक्त. काय वा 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 वा.
पाहिजे तेवढं खावा, शिरवाय. पाऊस आलाय मध्ये, चला.
नाही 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 नाही, 35 भाकरी झाल्याशिवाय उठणारच नाही.
काय माणूस आहे बाबा, ही पाऊस आला तर मी उठून आले इथून.
आणि तुमची क्वालिटी बी नंबर 1 आहे बरं का. मायच्या ना बघणाऱ्याला एक माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे, एकदा भेट द्या. तुमच्या मनानं कुठं खायचंय तिथं खा, एकदा भेट द्या.
घ्या भाकरी.
राय मालक झाल्या की 35, आता जाय ना.
थकलास का?
थकलो थकलो मायच्यान थकलो.
राज हॉटेल म्हणते त्याला, औसा तालुक्यामध्ये राज हॉटेल आहे.
म्हणतेत आता शेरवा पेतो आत.
आम्ही थकणाऱ्यापैकी नाही.
<clears throat> खरं बर का, माणूस मात्र लय दिलदार आहे. 35 भाकरीपर्यंत तोंडाला फेस आला नाही, आता माझ्याच फेस आला खाऊन खाऊन. मित्रांनो, हॉटेल राज ढवारा जेवण, औशाला जाताना लातूरून 2 किलोमीटर अगोदर उर्दू शाळेच्या समोर. mutton खायचा नशात जिरल म्हणायला तुमचा, किती बी खाणारा असू द्या, भाजी एकच नंबर गावरान पद्धतीची. अरे पैसे राहिले, थांबा.
जा रे बाबा, bakara चोरून नेऊ नका आता. पैसे पिसे काय नको, पण bakara चोरू नका आता इथलं.